नमस्कार, मी सविता दत्तात्रय गावडे. कवी सुमनसुत फाउंडेशन आयोजित काव्यदिंडी वारी पंढरीची वारी कवितेची या उपक्रमाअंतर्गत मी माझी स्वरचित कविता सादर करते आहे. वारी. सुखाचा तो सोहळा बाई देखिला मी डोळा, सुखाचा तो सोहळा बाई देखिला मी डोळा, हरिनामात नाचतो वारकरी माझा भोळा, हरिनामात नाचतो वारकरी माझा भोळा. माऊली माऊली जप चालतो अंतरी, माऊली माऊली जप चालतो अंतरी, टाळ विण्याच्या तालावरी आज नाचतो श्रीहरी. लेकी सुना जणू झाल्या माहेरात दंग, लेकी सुना जणू झाल्या माहेरात दंग, पंढरीस आज माझ्या आला वेगळाच रंग, पंढरीस आज माझ्या आला वेगळाच रंग. सविता म्हणे देवा झाला संतांचा हो संग, सविता म्हणे देवा झाला संतांचा हो संग, जीवनाचे सारे माझ्या फिटले हो पांग, जीवनाचे सारे माझ्या फिटले हो पांग. जय जय रामकृष्ण हरी.